चौदा एप्रिल संत आपल्याला जागे करतात प्रत्यक्ष विषयापेक्षा विषयी माणसाची संगत फार वाईट असते हे ज्याप्रमाणे संसारात तसेच परमार्थातही लागू आहे संगतीचा परिणाम नेहमी मनावर होतो म्हणून चांगल्या विचारांच्या माणसाची कास करावी चांगले, चांगले वाईट हे नेहमी आपल्यावरूनच ओळखावे स्वतःला सुधारण्याऐवजी आपण जगाची सुधारणा करायला जातो हेच आपले चुकते जगात संत असतील असे पुष्कळांना वाटतच नाही संताला ओळखायला आपल्या अंगीत थोडे तरी भगवंताचे प्रेम असायला पाहिजे आपल्याला आपल्या ध्येयाचा विसर पडला परंतु संतांनी आपल्याला जागे केले चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती संतांनी आपल्याला दिली तेव्हा जिकडे पाठ होती तिकडे आपण तोंड केले आणि पुन्हा चालू लागलो तर आपण योग्य स्थळी पोहोचू संत आनंदरूप झाल्यावर स्वस्थ बसत नाहीत ते ज्या लिला करतात त्या जगाच्या कल्याणासाठी असतात त्यावेळीही ते आपल्या मूळच्या आनंदातच असतात ते स्वस्थ बसलेले दिसले तरी जगाचे कल्याण करीतच असतात आपण धडपड करून फुकट मरतो त्यापेक्षा ते स्वस्थ बसून जिवंत राहतात हे केव्हाही चांगलेच होय संत आनंदरूप झालेले असल्यामुळे त्यांच्या वचनानुसार आपण जाऊया लोकांना उपदेश करण्यामध्ये संतांचा हेतू एकच असतो आणि तो हा की जे मला कळले आहे ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या संत आपल्या स्वार्थासाठी सांगत नसल्याने त्यांचे म्हणणे आपल्याला खोटे कसे म्हणता येईल प्रपंच हा दुःखमय आहे हे, हे कळल्यावर त्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे तो संतांनी लिहिलेल्या ग्रंथांच्या वाचनाने कळतो त्या ग्रंथात सांगितलेले आपण करावे आपण ग्रंथामध्ये जे वाचतो ते जर आपण आचरणात आणले नाही तर त्या वाचनाचा उपयोग नाही वाचनाचे मनन झाले पाहिजे साधन व वा वाचन बरोबर चालावे ज्या संतांचा ग्रंथ आपण वाचतो त्यांच्या कृपे वाचून तो नीट समजणार नाही ज्याच्यावर त्यांची कृपा आहे त्याला अंगी विद्वत्ता नसताना देखील त्या ग्रंथाचा बरोबर अर्थ अगदी स्वाभाविकपणे कळेल विद्वान हा कल्पनेने सत्य स्वरूपाचे वर्णन करतो पण संत मात्र निश्चयाने खात्रीने आणि अनुभवाने ते रूप काय आहे हे सांगतात सत्पुरुषांच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनवणे हा खरा सत्समागम आहे आजचे बोधवचन संतांची आज्ञा पालन करणे म्हणजे संत सेवाच होय जय जय रघुवीर समर्थ जानकी जानकीजीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जाए जाए राम।